22 जानेवारी आहे, 12 वाजले दादा. तर पताके वगैरे लावून घेतोय. ही फिरकी दोरीसाठी आहे. पताके वेगळे वेगळे भेटलेत बाई. ते ऑरेंजवाले जे असतात ना ऑफिशियल, ते नाही भेटले आपल्याला, लेट गेलेलो थोडं. ते लावून घेतो. आपल्या इकडे एरियामध्ये झेंडे वगैरे लावून घेतलेत भाई सर्वांनी. हे बघा बाई, घरोघरी झेंडे लागलेत आपल्या. जय श्रीरामच्या बिल्डिंगवर पण बघा भाई. आणि पोरं आलेत आपली, अर्धी येत आहेत भाई. अरे तू आणि यश तर गेलेला रुद्र.
हे काय, हे काय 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 काय?
भाई, सीन काय झालाय की खूप शॉर्ट पडते, म्हणजे लेंथ आहे ना ती खूप कमी पडते पताक्याची. जा बा, उभा रे. थांब पतिक, एक मिनिट.
फाडीची.
नाही फाटणार. हे बघा भाई, एक तर एवढे कलरफुल भेटले न, आणि त्याच्यावर शॉर्ट पण आहे. तर बघू काय कसं करायचं. करायचं ते कर. तुम्ही आणलं कला नाही नीट.
मी नाही आणलं, तो कोण होता? काला कोण होता
रुद्र.
रस्त्याने घेतला.
आला नाही तो स्मार्ट बॉय.
नाव टाकी ते.
हा, यो त्याच्यावर नाव टाकी ते.
त्याला विचार, फोन कर.
बाई, थंडी खूप आहे. दिमाग, पोरांचा दिमाग लावायला घेतलाय पोरांचो.
बाहेर बांधा पता माहीत बांधा लागेल काय.
चला भाई, आता दोरी घेतलाय. ते तंगूस मांजा होता ना माझ्या, तो तुटत होता. तर असं काय अशा प्रकारे काय बांधायला घेतलंय, म्हणजे खाली वरती. भाई, सगळे कामाला लागलेत.
कोण लागलंय बघ, बसले.
म्हणजे हे दोघं बसले न, गुल्लू गुल्लू करतायत.
Like, share, subscribe.
चला बाई, 2 वाजलेत आणि पताके एवढेच लागलेत बाई. प्रथम तिकडे करत होता, तर येऊन बसलाय, थोडा आराम घेतलाय. आणि चाचा बसलेत आपले. चला बाई, बांधून झालेलं आहे भाई, खूप टाइम झाले. आता चढून घेतो, म्हणजे वरती चढून घेतोय. बाहेर जा, बाहेर जा. पोरं खूप मेहनत करतायत भाई. आता प्रतीक वरती येतो, आला. हा हा, तिथे आता आम्ही अशा काही प्रकारे देऊ त्याला ते दोरी वरती लावायला. बांध बांध. ई काय आलं? आम्ही पताका लावतो आम्ही. पती कुठे चाललाय? ओय पता.
अरे हो, पुढे हो, झेंडा काय झेंडा.
मार किल्ला मार नसेल तर.
पताका लावला भाई. प्रतीक चढलाय वरती. थोडं जजा हे बहीण वाट लागली बाई, नीट नाही लागली बाई. म्हणजे थोडा काय हे कसं देऊ आता? नाही देऊ शकत. बांबूची ये ये.
काय दिवस आहे? सिंगल आता कसं?
सिंगल बाई. झेंडे वगैरे लावलेत मस्त आणि पताके तुम्ही बघू शकता झोलतायत. एवढं मजा नाही, आपल्याला येतच नाही बाई लावता. तरी ठीक आहे, जसं आहे ठीक आहे. जेवढं आलं तेवढं केलं आम्ही. भावाचा बड्डे आहे आज. केक कट नाही केला, करू आपण. चला बाई, इडली घेतली आता. खूप भूक लागली, नाश्ता करून घेतो. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Jaymhatre vlogsमध्ये. आज आहे 22 जानेवारी 2024. तर तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल आज काय आहे. अयोध्यामध्ये आपल्या राम मंदिरचं ओपनिंग आहे. तर त्यानिमित्त आपल्या गावात पण म्हणजे सगळं दिंडी वगैरे फिरणार आहे आणि भंडारा वगैरे आहे. तर गावातल्या सगळ्या बायका भाजी वगैरे कापतायत. तर चला दर्शन वगैरे घेतो आणि भेटू सर्वांना. भंडारा बनवायला घेतलाय, गावातल्या सगळ्या बायका आहेत आणि इकडे भाजी कापायला घेतले. काय?
नारळ दे, नारळ दे.
विनीतला बोला, विनीतला बोला घेऊन ते. तिथे बघ. बघा काही छान बनले ते लोक, छोटी छोटी पोरं. बघा हनुमान बनलाय. हे बघा बाई, मस्त एक नंबर. पुढे नाही, चल पाठी.
व्यवस्थित चला जरा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला चला चला.
आता पूर्ण गावात फिरणार आहेत भाई. खूप पब्लिक आले गावातली, खूप म्हणजे खूप. सगळे बाहेर निघालेत आणि काय सुंदर सुंदर देव बनवून आले. ती छोटी पोरं अजून आहेत, पण ते कन्फ्यूज आहेत. सगळी पार्टी इथे तिथे फिरतायत, छोटी छोटी आहेत ना. जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम.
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 जय जय.
जय श्रीराम, जय श्रीराम, चला बाई आता.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
हे चल, त्यांना पुढे घे.
माझ्या मुलांना तेवढे घ्या.
आता देवलात एंट्री झालेली आहे.
पाया पडा ना, अशी बघा, या बाजूला बघा. पाय पडा आणि त्या साईडला उभे राहा सरळ. सर्वांना दर्शन घेऊ दे.
तर आता सगळे पाय पडतील आणि बाहेर जातील.
चला भाई, आता गावातला प्रोग्राम झालाय, भंडारा बाकी आहे, तर त्याच्या आधी आम्ही धारावीला चाललोय. सगळे आहेत भाई, प्रथमचा बर्थडे आहे, तर असंच पाया वगैरे पडून येतो. आणि आज दिवस पण चांगला आहे. अजून आहेत भाई, पुढे गेलेत पोरं, आम्ही चाललोय गाडी वगैरे घेऊन. भाई झेंडा वगैरे लावलाय मस्त जय श्रीरामचा. जय श्रीराम बोलो, जय श्रीराम, अब एक ही नाम. ए बाबू मार शिटी मार, गुजेगा. चला भाई, बाकी रिक्षात आहेत, आम्ही आता निघतोय. बच्चा जय जय श्री राम बोलेगा. चला भाई, आपले मित्र आलेत. भाई जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आई जय श्रीराम, जय श्रीराम. मयूर शेठ जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बहिणी तर डायरेक्ट कपडेच घातले. जय श्रीराम जय. चला बाई, पोचलोय धारावीला आता. तिकडे गेलेत पोरं, पाय वगैरे पडतो, मी पण जातो आता. चला बाई, धारावी माते की जय, आई माऊलीचा जय श्रीराम. धारावी माते की
जय.
धारावी माते की जय, आई माऊलीचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. तर भाई तुम्हाला सांगायला विसरलो मी, प्रथमचा बर्थडे पण आहे आज. तर भाई हॅपी बर्थडे. फोटो काढतोय भाई, बिझी आहे, फोटो काढतोय. चला दर्शन वगैरे करून घेतो. हे बघा भाई, आज त्याची व्हॅल्यू बघा, फोटो काढायला पब्लिक धावते, आज व्हॅल्यू आहे ना भाई. चला भाई, दर्शन वगैरे झाले आता. देवलाचं काम चालू झालंय आणि भाई खूप पब्लिक आले पाया वगैरे पडायला. आमचं दर्शन झालं, आता निघतोय आम्ही. सुंदर असं मस्त एकदम कडक आहे इकडे झाडं बिडं.
हर घर में अब एक ही नाम श्री राम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. दुपारचे 2 वाजलेत आणि आता गावात आलो. धारावी आईचं दर्शन वगैरे घेतलं. तर आता इथे भंडारा चालू आहे. गावातली सगळी माणसं आहेत.
हे आमचीच काढते पहिले. रत्ना ते पहिली पक्की काढ.
<laughs> आता प्रथमचा केक आणलाय प्रशांत तर्फे यो आपल्या ग्रुपचा. रात्री प्रशांतने आणलाय. तो जॉबवर जाणार आहे, तर त्याला रात्री एखाद्या नाही यायला भेटणार म्हणून तो कापून चाललाय. आणि बर्थडे बॉय आपला बाई, पताक्याचा आवाज. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pratham, happy birthday to you.
हा सोड द्या दादा.
जेवू नका केकच खा.
बाई लाईन बघा बाई, लाईन. चला बाई, आपली पोरं पण आलेत आता. लाईनीत लागायला लागेल बाई. ओ भाई, सेटिंग नाही चालणार. लाईनीत मंदिरात. ओके बाई, पाय पडून घ्या. हे बागेश्वर धाम पण आहे. पोरं बघा बाई, पोरं बघा बाई, किती मस्ती चालू आहे पोरांची. दर प्रोग्राम मध्ये छोटी छोटी पोरांची हीच काम असतात. हे बघा, धावतात बिवतात. <laughs> लागेल बिगेल, थांबा बाई. ते ब ते ब ते ब ते ब ते ब ते ब हे ब हे ब हे ब. पडली पडली पडली. ए ए जेवली का बाई? बघा भंडारा खूप मस्त, एकदम गरम गरम भात आहे बाई. आमच्या गावातला अविनाश काका आहे, त्यांनी ठेवलाय भंडारा. कोणचा?
हा पक्क दे दादा, कटलेस दोन. ए बस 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 बस, एकच वादा सचिन दादा. गरमागरम द्या दादा, डाल द्या अजून. ओके बस मास्तर. ए आवर काही तिथं थोडंच दे. राम राम. ए बाय, याचे पप्पाने ठेवलाय भंडारा ना रे? पप्पानी का डॅडीने? आवर काही तिथं आपलंच आहे माहित आहे, पण आवर नको.